Audio Jungle.
Ahilyanagar शहरात पारंपरिक पद्धतीनं रामनवमी उत्सव उत्साहात पार पडत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप यांनी मागणी केली आहे की जुन्या मार्गानंच मिरवणूक काढण्यात येणार आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं दरवर्षी आयोजित केली जाणारी ही मिरवणूक यंदा चर्चेचा विषय ठरली आहे. मिरवणुकीच्या पारंपरिक मार्गात बदल करण्याची मागणी काही पदाधिकाऱ्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे केली. या मागणीवर आमदार संग्राम जगताप यांनी ठाम भूमिका घेत आशा टॉकीज चौक मार्गे म्हणजेच कोतवाली पोलीस स्टेशन समोरूनच मिरवणूक नेण्याचा निर्णय घेतलाय. मात्र प्रशासनानं हा मार्गाला परवानगी देण्याचा नकार दिलाय. मात्र प्रशासनानं नाकारण्याचा संकेत दिल्यानं हा विषय अधिक चर्चेचा झालाय, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. याच पार्श्वभूमीवर तीन एप्रिलला पोलीस अधीक्षक राकेशओला यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या वतीनं मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली. यावेळी D Y S P Amol Bharti, Kotwali police ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस ठाण्याचे अनंत कोकरे आणि इतर प्रशासकीय अधिकारी यावेळेस उपस्थित होते.
Audio Jungle.